जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझा अंबे, करुण प्रारंभे, डफावर थाप तुंतुण्यात,
डफावर थाप तुंतुण्यात, डफावर थाप तुंतुण्यात.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शंभूराजाच गातो गुणगान जी जी,
शंभूराजाच गातो
गुणगान जी जी. पवाडा शंभूराजाचा, पवाडा शंभूराजाचा, झुंजार युद्धाचा, छावा शिवबाचा. फितुरीने घात त्याचा केला, फितुरीने घात त्याचा केला, फितुरीने घात त्याचा केला. पराभव ठाव नव्हता झाला,
पराभव ठाव नव्हता झाला,
पराभव ठाव नव्हता झाला. बुद्धी शंभूची शाहिराला हाजी जी,
बुद्धी शंभूची शाहिराला जी जी, बुद्धी शंभूची शाहिराला जी जी.
औरंगजेब कापे थरथरा, औरंगजेब कापे थरथरा, औरंगजेब कापे थरथरा, दुबक चुरा, स्वप्नाचा चुरा, ठोका चुके त्याच्या काळजाचा,
ठोका चुके त्याच्या काळजाचा, ठोका चुके त्याच्या काळजाचा.
ऐकून प्रताप शंभूचा, पवाडा ऐका मर्दाचा,
हाजी जी, पवाडा ऐका मर्दाचा,
हाजी जी. आकाशात वीज कडकडे,
भले भले शाहीर.
आकाशात वीज कडकडे, शत्रूवर पडे सिंहासनी तळे. पाहून मुघलांच्या अन्यायाला,
पाहून मुघलांच्या अन्यायाला, पाहून मुघलांच्या अन्यायाला.
बापाचा साठाती घालून शंभू करे विचार कैलासाला.
जी जी, शंभू करे विचार कैलासाला जी जी जी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याच्या गादीवरती बसलेले आहेत. पण छत्रपती संभाजी महाराज होते तरी कसे?
कसे कसे?
भरदार छातीचा गडी, भरदार छातीचा गडी, हट उडी मारतो खडी, सिंहाचा जबडा धरून फाडी, सिंहाचा जबडा धरून फाडी, सिंहाचा जबडा धरून फाडी, तटा तट दोन खंड तोडी, भल्या भल्याची खोड मोडी, रजी जी भल्या भल्याची खोड मोडी, जी जी भल्या भल्याची खोड मोडी, रजी जी जी.
सिंहाचा जबडा धरून फाडी, सिंहाचा जबडा धरून फाडी, भल्या भल्याची खोड मोडी अजी
वरदार छातीचा बांधा, असा मर्द मराठा खंब मराठ खंदाजी, मराठा खंदाजी जी.
खंडाजी मराठा खंडाजी,
भर प्यार ज्याच मनगट, अबर प्यार ज्याच मनगट, पोलादी खांब मनगट, खांब मनगट
आजी बाबा
खांब मनगट हाजी जी.
आजी.
छत्रपती संभाजी महाराज सातनेश्वर येथे तळकोकणात मुक्कामाला असताना घात झाला हो. शांत झोप लागली होती राजाला. बाहेरून आवाज आला, कालवा कालवा झाली, सर्वत्र एकच आवाज होता. कोणता आवाज? चीर चीर चिरके, तुम्ही म्हणालात ना गणी पळून गेला, मग हा कुठून आला? हा घात झाला, घात झाला. हितुनी नटली, रक्ताचं नातं रक्ताला खलास करायला तयार झालं होतं. गणोजी शिर्के फितूर झाले आणि शंभूराजे कैद झाले, कैद झाले. पकडलं, कुठं आणलं आणि कुठं नेलं? बत्तीशी आला भक्ती मार्गे, आणले मिरजेला राजाला, आणले मिरजेला राजाला, आणले मिरजेला. आलमगीराला कळता वार्ता, आलमगीराला कळता वार्ता, म्हणे बिस्मिल्ला, म्हणे बिस्मिल्ला, म्हणे बिस्मिल्ला. जी रामानाजी, जी रामानाजी, जी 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 जी. हे राजाला पकडलं. या मर्दाने अब्रूचा तह उठवला आणि घाटनूरगडच्या किल्ल्यात आणलं. औरंगजेब विचारतोय, क्यों शंभूराजे आप इस्लाम होंगे? अरे नाही, तुकडा टाकला की तुकडा भोवती गोंडा गोळणारी औलाद नाही माझी. या भगव्या झेंड्याचा शिपाई आहे मी. आंधळा मोकळा कर, बघतोस तुझ्याकडे. मस्तक भडकलं. एखादी जवान घाट आलो. पुन्हा 2 दिवस गेले. हे ते साल आहे 17 फेब्रुवारी 1689 रोजी जीप काढली. औरंगजेब विचारतोय, क्यों शंभूराजे क्या हालत है? अरे नाही, डोळे मोठे झाले होते राजांचे. या डोळ्यात तापलेल्या सळ्या घाला, टांगण्या घाला, अंगाची चामडी काढा, कोल्ह्या कुत्र्यांना घाला आणि खऱ्या अर्थाने तो देह उचलला.
तुळापूर जवळ भीमान इंद्रायणी ठिकाणी टाकलं राजाला. अरे उगवतीचा सूर्य मावळतीला कळीला होता, लढण्यासाठी कुणी नव्हतं. भीमान इंद्रायणी टाहो फोडला, टाहो फोडला, टाहो फोडला. म्हणून शाहीर गातात, जय जयकार महाराष्ट्राचा, हा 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 हे, जय जयकार महाराष्ट्राचा, शूर शिवबाचा, शंभू राजाचा. शौर्य सळसळले रोमा रोमात, शौर्य सळसळले रोमा रोमात, शौर्य सळसळले रोमा रोमात, मुजरा तुम करतो स्वाभिमानास जी जी.
मुजरा तुम करतो स्वाभिमानास जी.
शाहिराची गर्जनी तोफ, हा, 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 हे. शाहिराची गर्जनी तोफ सांगोल्यात, सांगोल्यात
शिवप्रेमी चौक, शिवप्रेमी चौक.
शिवप्रेमी चौकात. जाधव शाहीर मना छंद, जाधव शाहीर मना छंद, जाधव शाहीर मना छंद, गुरु माझे वावतळे सर हाजी जी, गुरु माझे वावतळे सर हाजी जी जी. जय जयकार सोलार झाला पाहिजे. कुठल्या आयल्या गैण्याचा नाही, आपल्या राजाच्या जय जयकार आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब की. धन्यवाद.
धन्यवाद शाहीर मंगोडकर.
ए थांब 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 थांब, ए थांब जरा थांब. काय नाव आहे काकू या दोघांचे? एकाचा अभय सिंह आणि हे बारक्याचा रुद्र प्रताप आहे.